विद्यार्थी मित्रांनो, ज्या व्यक्तीला वेळेचं व्यवस्थापन समजलं ना, ती व्यक्ती आयुष्यात कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होते. बऱ्याचदा तुम्ही काम करत असताना तुमच्या लक्षात येतं की खूप कामं तुम्हाला एकाच वेळेस करावीशी वाटतात, ज्याला मल्टीटास्किंग असं म्हणतात. पण ब्रेन सायन्स काय म्हणतं की मल्टीटास्किंग is wrong, म्हणजे मल्टीटास्किंगचा काहीच उपयोग होत नाही, उलट त्यामुळे कामं अर्धवट राहतात. म्हणजे काय, आपण हाती आपल्या एक काम घेतलं की ते काम पूर्ण केल्याशिवाय दुसऱ्या कामाला सुरुवात करायची नाही. हे जर आपण सिंगल फोकस ठेवला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने यश मिळू शकतं. तर टाईम मॅनेजमेंट म्हणजे वेळेचं व्यवस्थापन हे फक्त घड्याळाचं व्यवस्थापन काट्याच्यानुसार नसून आपल्या एकाग्रतेचं व्यवस्थापन आहे. आपल्या एकाग्रतेची दिवसभरात एक विशिष्ट अशी ऊर्जा असते. ती ऊर्जा आपण वेगवेगळ्या इतरत्र ठिकाणी उधळत राहिलो तर जे महत्त्वाचं काम आहे तिथे आपली ऊर्जा एकाग्र होत नाही. आणि म्हणून आपल्याला जर टाईम मॅनेजमेंट शिकायचं असेल तर आपण सगळ्यात पहिल्यांदा अटेन्शन मॅनेजमेंट म्हणजे एकाग्रतेचं मॅनेजमेंट करायला शिकलं पाहिजे. आणि ही एकाग्रतासुद्धा सरावाने अधिक डीप आणि अधिक गाढ व्हायला लागते. तर आपल्याला अतिशय डीप फोकस मिळवण्यासाठी आपण जर रोज नियमितपणे आपल्या शिस्तबद्ध कामावरती एकाग्र केलं मन, तर हळूहळू तीच एकाग्रता अधिक महत्त्वपूर्ण आणि अधिक डीप होते. एकाग्रतेमुळे काय होतं की तुम्हाला मेंटल क्लॅरिटी येते आणि सक्सेस लवकर मिळतं, मनातला गोंधळ कमी होतो आणि वेळेचा सदुपयोग तुमच्याकडनं केला जातो.